संकटमोचन हनुमंतांचे जीवन बदलणारे अकरा प्रभावी उपाय व तोडगे. नमस्कार, Neeti Spandan या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण किती संकटात अडकलेले असाल, घरातील अडथळे, नोकरीचा त्रास, पैशांची कमतरता, मानसिक ताणतणाव, श्री शनिदेव, मंगळ ग्रहांचा दोष या सर्वांवर जलद आणि प्रभावी फल देणारे देव म्हणजे संकटमोचक हनुमान. आज आपण जाणून घेणार आहोत मंगळवार आणि शनिवारचे अत्यंत शक्तिशाली उपाय, घरात लक्षणीय परिणाम देणारे तोडगे, श्री हनुमान चालीसा म्हणताना कोणते नियम पाळावे याची माहिती, संकटमोचक हनुमानांचे जीवन बदलणारे Divya upay. श्री हनुमान हे शक्तीचे प्रतीक आहेत. त्यांच्या नावाने सुरू केलेली प्रत्येक गोष्ट भयाशिवाय पूर्ण होते. मनुष्य अभय प्राप्त करतो, त्याची अस्वस्थता दूर होते. रोज सकाळी एका श्वासात ओम हनुमंते नमः म्हणावे. दिवसातील अडचणी आपोआप कमी होतात. उजवा हात आपल्या छातीवर ठेवून हनुमानांचे स्मरण करा. आपले मनोबल, धैर्य वाढते. हनुमान मंदिरात प्रवेश करताना एकदा श्रीराम नाम उच्चारा, सकारात्मक ऊर्जा वाढते. रात्री झोपण्यापूर्वी हनुमान चालीसा म्हटल्यास भय, स्वप्न भय नाहीसे होते, स्वप्नदोष नाहीसा होतो. मंगळवारी सूर्योदयापूर्वी थंड पाण्याने स्नान करून देवाला प्रणाम करा. शरीर, मन, आत्मा शुद्ध होते. लाल कपड्यात गूळ व बेसन लाडू बांधून हनुमानांना अर्पण करा. आर्थिक अडथळे दूर होतात. मंदिराच्या उजव्या बाजूने अकरा प्रदक्षिणा घालत जय हनुमान म्हणा. नोकरीचे प्रश्न आपोआप सुटतात. मंगळवारी पूजा करताना श्री हनुमान व स्वतःला लाल कुंकवाचा टिळा लावा. आत्मविश्वास दुप्पट वेगाने वाढतो. ज्यांच्यावर नजरदोष आहे त्यांनी श्री हनुमानांच्या मूर्तीसमोर नारळ फोडून प्रसाद वाटावा, फायदा होईल. श्री श- शनिवारी संध्याकाळी हनुमानांच्या समोर एक चमेलीच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यात काळे तीळ टाकावे. नकारात्मकता कमी होते, सकारात्मकता वाढीस लागते. असे हनुमानांचे उपाय केल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्या, संकट, बाधा, आर्थिक अडचणी, मानसिक ताणतणाव, घरातील वास्तुदोष सर्व दूर होऊन मनुष्य सुखी जीवन जगतो. हनुमंतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जय श्रीराम. हनुमान देवता की जय. श्री राम लक्ष्मण जानकी जय. बोलो हनुमान की. धन्यवाद.